आज शुक्रवार हा आठवड्यातील आमचा धार्मिक हा दिवस मानला जातो. तर या दिवसामध्ये आम्ही सर्वांनी हा दिवस निवडला, कारण की मागच्या मंगळवारी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी क्रूर आणि अमानुष हल्ल्यात निरपराध पर्यटक आणि स्थानिक नागरिकांचा बळी गेला. याबद्दल आम्ही सर्व तीव्र निषेध करण्यासाठी येथे जमा झालेलो आहोत. या अशा हिंसक आणि मानवी मूल्यांना काळीमा फासणारा जो हा दहशत हल्ला केला, तर या दहशत हल्ल्यामध्ये त्यांना न मानव कळतो, न जात कळते, न काही कळतं. त्यांना फक्त एकच असतं की समोरच्याला मारणे. हा जो प्रकार झालेला आहे, याच्यामध्ये ज्यांचा जीव गेलेला आहे, जे शहीद झालेले आहेत, हे आपल्यातलेच भारतातले आणि महाराष्ट्रातले बरेच लोक आहेत. तर माणसाने माणसामध्ये मानवताही पाहिजे. तर ही मानवता आम्ही सर्वजण मिळून सगळ्यांना हे सांगू इच्छितो की हा जो भ्याड हल्ला झालेला आहे, तर या हल्ल्यामध्ये जे शहीद झालेले आहेत यांचा बदला घेतला झाला पाहिजे. आपले देशाचे पंतप्रधान, आम्ही निवेदन करतो पंतप्रधानांना की जास्तीत जास्त कठोर शिक्षा त्यांना दिली पाहिजे. जसे आज त्यांनी भ्याड हल्ल्यातून त्यांच्यावरती जे फायरिंग केलं, तर माझं स्वतःचं आणि आमच्या जे मुस्लिम समाज, साखरवाडी मुस्लिम जमात आहे, यांच्या सर्वांचं निवेदन आहे की त्यांनाही अशाच मोकळ्या मैदानामध्ये उभं करून त्यांनाही फायरिंग केलं पाहिजे आणि जनतेला एक बाजूच्या जे पाकिस्तान मुर्दाबाद जे आहे त्या देशाला कळलं पाहिजे की पुन्हा त्यांनी आमच्या भारतावरती आणि भारताच्या जनतेवरती नजर उठून बघितलं नाही पाहिजे. आमचं एवढंच सांगणं आहे.
ठीक आहे, धन्यवाद. काश्मीर येत्या आपल्या हिंदूंवरती जे हल्ला झालेला आहे त्याच्यावरती तुमचं म्हणणं काय आहे? तुमच्या पूर्ण जमात आत्ता इथं आहे साखरवाडीतील, तर तुमच्या सर्वांच्या मते तुम्ही आज म्हणते फलटण महाडिक साहेबांना पोलीस निरीक्षकांना निवेदन दिलेलं आहात, हां, त्याच्यावर निवेदन तुम्ही काय काय लेखी दिलेलं आहे ते जरा माहिती सांगाल का?
सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुले है इसकी ये गुलसिता हमारा. आज आम्ही या ठिकाणी सर्व मुस्लिम बांधव अशा या कारणासाठी जमलेलो आहोत की पाठीमागे झालेल्या काश्मीरमधील पुलगाम येथील भ्याड हल्ल्यासाठी आम्ही या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. तरी जे जे बांधव आमचे शहीद झालेले आहेत या हल्ल्यामध्ये, त्या बांधवांना न्याय मिळवून द्यावा आणि त्या दहशतवाद्यांना खुल्या मैदानामध्ये गोळ्या झाडून आपल्या भारत सरकारनं त्यांना खतम करावं आणि पाकिस्तानला याचा धडा शिकवावा, हीच आमची सर्व मुस्लिम बांधवांची इच्छा आहे. तरी माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना आमची कळकळीची विनंती आहे की आपण या प्रसंगाचा बदला पाकिस्तानशी आपण घ्यावा, हीच आमची सर्व मुस्लिम बांधवांची इच्छा आहे. धन्यवाद.
ठीक आहे.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, आतंकवादी मुर्दाबाद, आतंकवादी मुर्दाबाद.